या अल्लाह, या रहमान, या रहीम, ऐ मालिक मौला परवरदिगार, तेरी की बारगाह में मौला शहर के खानदान।
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार आमच्या भगिनी संगीताताईजी गुरव व त्याचबरोबर धाराशिव शहरामधील जवळपास 41 नगरसेवकाचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज धारासूर मर्दिनी या मंदिरात नारळ वाढवून आणि त्याच्यानंतर सगळ्या महापुरुषांना अभिवादन करून दर्ग्यावर चादर चढून या ठिकाणी आम्ही आज केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामान्य कुटुंबात येऊन सन्माननीय माजी नगरसेवक सोमनाथजी गुरव यांनी जे मागच्या 10 वर्ष पूर्ण वेळ आणि कुठल्याही नागरिकाची समस्या ही जणू आपल्या घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीची समस्या असं समजून जे त्या ठिकाणी काम केलंय आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या पत्नी आज या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहेत. मला धाराशिव जनतेल, धाराशिवमधील तमाम मतदार बंधू आणि भगिनींना एवढंच नम्र निवेदन करायचं आहे की एका सामान्य कुटुंबातनं पुढे येऊन त्या ठिकाणी अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा ज्यावेळेस नगरपालिका अस्तित्वात नव्हती, प्रशासक राज होतं, त्या कालखंडामध्ये सुद्धा सोमनाथ आपांनी नागरी समस्या नावाचा ग्रुप तयार केला आणि शहरातील कुठल्या का प्रभागातल्या कुठल्या का माणसाची अडचण पडली, त्या माणसाचं अडचणीला धावून जाऊन त्याला त्या अडचणीतनं सोडवणूक करायचं काम जे त्यांनी नगरपालिकेमध्ये प्रशासक राज असताना केलंय, त्याच्या आधारे मला निश्चितपणे खात्री आहे की त्या ठिकाणी आमच्या भगिनी संगीताताई गुरव, संगीताताई सोमनाथजी गुरव या बहुमतानं त्या ठिकाणी, कारण ही जनशक्ती आहे, ही लढाईच मुळात जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी आहे. त्यामुळं जनशक्तीच्या रेट्यावर, सर्वसामान्य माणसाच्या आशीर्वादावर आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण 24 तास मधला 24 तास वेळ सामान्य माणसासाठी दिला आहे. मला वाटतं त्याची परतफेड मतदार स्वतःचा मतदानाचा अधिकार वापरून ह्या होणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदानामध्ये त्यांच्या विजयाच्या रूपानं त्या ठिकाणी निश्चितपणे करतील याची मला खात्री आहे. आणि आज हा प्रचाराचा नारळ वाढवत असताना आमचे आमदार सन्माननीय कैलासदादा पाटील, त्याचबरोबर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय नानासाहेब काका पाटील, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष विश्वासाप्पा शिंदे, आमचे माजी नगराध्यक्ष बाळकर साहेब आणि महाविकास आघाडीच्या की जनतेच्याच हाणलेल्या पैशातनं त्याच पैशाचा माज दाखवून ती निवडणूक लढवू पाहिजे. मला वाटतंय अशाच पद्धतीनं लोकसभेला हा प्रयोग करायचा प्रयत्न, पण धाराशिवमधली जनता ही अतिशय स्वाभिमानी आहे. करून पैशाचे आमिष दाखवून जर कोण आमची उत्तर देणारी त्या ठिकाणी ही जनता आहे. 32,000 मताचं मताधिक्य लोक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभा केलं. मताचं मताधिक्य त्या ठिकाणी.